शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथील पहिलवान बाबा मंदिराचे सेवेकरी नामदेव दहातोंडे यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली. या हत्येमध्ये एक जण आरोपी नसून चार ते पाच जण आहेत असा आरोप जय भगवान महासंघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी केलाय. त्यांनी मयत नामदेव दहातोंडे यांच्या नागलवाडी या गावी जाऊन कुटुंबियांचं सांत्वन केलंय. पोलीस अधीक्षक आणि मुख्यमंत्र्यांना देखील या प्रकरणी विनंती करून हे हत्याकांड एकानं केलं नसून यामध्ये चार ते पाच जण आहेत, त्यांना देखील अटक करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावरची लढाई लढू, असंही त्यांनी म्हटलंय.
बोधेगाव या ठिकाणी जी घटना घडली, एक दलित बांधवाचा निर्घृण हत्या झाली आणि एक देवाचा पुजारी असणारा एक दहातोंडे बाबा, त्यांनी गेली अनेक वर्षे एक माळकरी माणूस, कधीही व्यसन न करणारा माणूस, त्या देवाची सेवा करणाऱ्या माणसाचा खून झाला. अशा प्रकारचा खून झालाय. एका विहिरीमध्ये एक धड पडले आणि एका विहिरीमध्ये डोकं म्हणजे मुंडकं पडलं आणि त्यांना खाली पाच फूट खाली खांदून हे त्यांना त्यांची हे म्हणजे ते पुरण्यात आलं. खरं जर विचार करता हे खून आहे एवढं भयानक. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे खून होणं आणि एकाचा खून एक नाही याच्यात आरोपी, याच्यात आरोपी किमान पाच सहा आरोपी असणार आहेत. एक माणूस एखाद्या डेड बॉडी सात आठशे मीटर वडीत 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 नेतो आणि विहिरी टाकून पाच सात फूट खाली खड्डा खांदून पुरतो. हे एकाचं काम नाही. महाराष्ट्र मी नगर जिल्ह्याच्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या एस पीला विनंती करतोय, हे एकाचं काम नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय, हे एकाचं काम नाहीये. हे काम किमान पाच ते सहा लोकांचं आहे आणि त्या पाच ते सहा लोकांचे आरोपी जे असतात तात्काळ अटक करा, अन्यथा महाराष्ट्रामध्ये राज्याची रस्त्यावरची लढाई आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्रामध्ये <clears throat> जरी दलित कुटुंबाचा अन्याय झाला असेल, त्यांचा मृत्यू झालाय, त्यांचा खून झालाय, या महाराष्ट्रातला बहुजन समाज आणि वंजारी समाज शंभर टक्के ताकदीने त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभे राहील आणि त्या आरोपीला फाशी दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आणि चार दिवसानंतर जेव्हा आंदोलनकर्त्यांनी आंदोलनं केली तेव्हा त्याला अटक केलेली आहे. आणि एका व्यक्तीचं हे काम नाही, आता एकच आरोपी आहे, किमान चार पाच आरोपी याच्यामध्ये असावेत. परंतु हे हत्याकांड बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काय चालू आहे ते समाजमन गोठलं की काय असं वाटतंय.
यावेळी सानप यांनी दहातोंडे कुटुंबियांना पन्नास हजार रुपयांची मदत केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, सुनील भाऊ खंडागळे, शाहूराव खंडागळे, अरुण झांबरे, केशव चेमटे यांसह कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.